समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्या.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
दारी गनंदी उभा राहिला आला गौराईने वाला ग. आई मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणील रू लागला ग. बाबा मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
भाऊ गदारानु आरवा झाला दुःखी होऊन भेटला ग.
दादा मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग.
या गौरीच्या आगमनाच्याच प्रसंगी गुरुवर्य नारायण महाराज यांचं काल देहावसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आज या सणावर थोडंसं दुःखाचं सावट आहे. वडिलांपासून आजोबांपासून गौरीची ही परंपरा वलभ गावामध्ये आहे. वलभ गावामध्ये स्वयंभू गणपतीचं स्थान असल्याकारणानं आम्ही मंडळी गौरीचंच पूजन करतोय. अतिशय भक्तिभावानं प्रेमानं सर्वजण त्या दिवशी या ठिकाणी हजेरी लावतात, गौरी मातेचं दर्शन घेतात, महाप्रसाद घेतात. आताही सकाळपासून साडे अकरा वाजल्यापासून भक्तांची रीघ या ठिकाणी लागलेली आहे. परंतु काल ज्यांना आम्ही गुरु म्हणून मानतो ते आदरणीय गुरुवर्य नारायण महाराज यांचं वृद्धापकालानं निधन झालं. त्यांचं जे स्वप्न होतं चार धाम करण्याचं, ते चार धाम त्यांचं गेल्या वर्षीच पूर्ण झालं आणि काल ते आपल्यातनं गेलेले आहेत. काल त्यांना भेटण्यासाठीही लाखो लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमलेली होती. आदरणीय शरद पवार साहेब त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले होते. त्यांना या निमित्तानं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि गौरी मातेच्या निमित्ताने तुम्ही मंडळी सारेजण भक्तजन या ठिकाणी आलात, त्यांना ही मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.